नमस्कार, Roshani"s Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे ओल्या नारळाची वडी. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 वाटी ओल्या नारळाचा चव, अर्धी वाटी साखर, 2 चमचे दुधावरची साय, 1 चमचा बेदाणे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी 1 चमचा तूप घालून नारळाचा चव 5 मिनिटांसाठी परतून घेऊ. त्यामध्ये साय घालून चांगलं मिक्स करायचं आहे. नंतर साखर आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया आणि 10 मिनिटे मीडियम गॅसवर ठेवून चांगला घट्ट असा गोळा होईपर्यंत परतवून घेऊया. आता चांगलं घट्टपणा आलेला आहे. तर गॅस बंद करूया आणि एका ताटाला तूप लावून त्यावरती हे मिश्रण घालून त्याला बेदाणे लावून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि हवे त्या आकारामध्ये वडी कट करून घेऊ शकता. आता आपली वडी कट करून झालेली आहे. तर सेट होण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूया. अर्धा तासानंतर वडी छान सेट झालेली आहे. तर आजची recipe कशी वाटली आणि आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मित्रपरिवारांसोबत शेअर करा. video लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सोप्या आणि कमी साहित्यामध्ये नवनवीन recipe बघायला मिळतील आणि कोणतीही recipe मिस होणार नाही. धन्यवाद.